काष्टीमधील नामांकित असलेले सत्यम पेंट्स फ्लायवूड अँड हार्डवेअर आमच्याकडे एशियन पेंट्स बिर्ला ओपन पेंट फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील तसेच आजी माझी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते पेंट्स, पेंट्स प्लायवूड वरमायका पेविकॉल फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते आमचा पत्ता आहे काष्टी श्रीगोंदा रोड काष्टी तालुका श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर संपर्क नमस्कार आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा आजची बातमी